विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने मुंडन व शिवरा जलाभिषेक करीत निवेदन सादर. खामगाव. दिव्यांग, विधवा, निराधार अनुदान 6000 करण्यात यावे, शेतकरी कर्जमाफी करण्यात यावी यासह विविध मागण्यांकरिता बच्चू कडू यांनी अमरावती ते यवतमाळ या पदयात्रेतून दिव्यांग, विधवा, निराधार, शेतकरी, मच्छीमार आदी मागण्या करीत यवतमाळ केस पदयात्रेचे समाप्ती आंदोलन होत आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता विराट मल्टीपर्पज फाउंडेशन या दिव्यांग सेवाभावी संस्थेच्या वतीने पाठिंबा म्हणून आठ दिव्यांगांनी मुंडन करीत हिंदी भाषिक पहिला श्रावण सोमवारच्या निमित्त सादत जलाभिषेक, शिवजलाभिषेक करीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदार सुनील पाटील खामगावकर यांच्यामार्फत मनोज नगर नाईक संस्था अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन सादर करण्यात आले, अशी माहिती Tarun Maharashtra न्यूज विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर यांनी दिली आहे.
आज दिव्यांग नेते बच्चूभाऊ कडू यांनी संपूर्ण राज्याला हादरविण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्यांची पदयात्रा अंतिम टप्प्यात आहे. या पदयात्रेला आमच्या विराट मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने पाठिंबा देत आज आमच्या दिव्यांग बांधवांच्या वतीने केशकर्तन करीत शासनाला जागे करण्याकरिता एक निवेदन सादर करत, शंभू महादेवाला प्रार्थना करत, शासनाला सद्बुद्धी देवो ही मागणी घेऊन आम्ही शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज दिव्यांग बांधवांना 6000 रुपये प्रतिमहा वेतन मिळालंच पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, यासह इतर मागण्या शासन दरबारी मांडलेल्या आहेत. त्या मागण्या संपूर्ण मंजूर झाल्या पाहिजे, याकरता आम्ही सर्व एकत्रित होत शासनाला निवेदन सादर करीत आहोत. धन्यवाद.